नमस्ते सर्वांचं लेट्सअपवरती खूप खूप स्वागत. जालना जिल्ह्यामध्ये एक प्रचंड असा मोठा घोटाळा उघडकीस आलेला आहे आणि हा घोटाळा उघडकीस आणण्यामध्ये शेतकरी संघटनेचे सुरेश काळे यांनी मोलाची भूमिका बजावलेली आहे. हा घोटाळा कसा नक्की झाला, कसा उघड झाला, सरकारचं कसं नुकसान झालं आणि शेतकऱ्यांच्या पदरी कसं काही नाही पडलं, याबाबत काळे यांच्याशी आपण बोलणार आहोत. सुरेशराव, तुमचं लेट्सअपवर खूप खूप स्वागत. तर पहिल्यांदा तू मला असं सांगा की हा घोटाळा नक्की काय घडलेला आहे आणि कशा प्रकारे या तलाठ्यांनी, ग्रामसेवकांनी शेतकऱ्यांना आणि पर्यायानं सरकारला लुबाडलेलं आहे?
धन्यवाद. अनुदानाच्या बाबतीत ज्या काही याद्या पहिल्या ऑफलाईनमध्ये तयार व्हायच्या आणि ते बँकेला वर्ग व्हायच्या, तर त्या याद्यात आपलं नाव
हां, बरं. एक फक्त मला आधी सांगा, हे अनुदान कशाचं होतं हे?
2022, 23, 23, 24 अतिवृष्टी आणि गारपीट अनुदान हे वेगवेगळ्या 4-5 JRच्या माध्यमातून जिल्ह्याला प्राप्त झालं होतं. 1552 कोटी रुपयाचं हे अनुदान या 1.5-2 वर्षामध्ये जे जिल्ह्याला प्राप्त झाले होतं. त्या अनुदानाच्या याद्या तयार करताना तलाट्यांनी बोगस खातेदार दाखवून, ज्यांच्या नावे जमीनच नाही, शेतकरी नाहीत असे लोक दाखवून नात्यातले किंवा मित्रपरिवारातल्या अशा लोकांना लाभ देण्यासाठी त्यांचे विशिष्ट क्रमांक तयार केले.
हां, बरं बरं.
काही काही या बोगस खातेदारांचे दुबार आणि तिबार सुद्धा नाव या याद्यामध्ये टाकले. त्या याद्या गाव लेवलला पब्लिश झाल्यानंतर काही लोकांना त्या आमच्या शेतकरी यांना आम्हाला त्या लक्षात आले की आपल्या गावात तिथं नाही बा, मग याचं नाव कसं काय आलं. मग तिथे आम्ही तळापर्यंत गेलो तर ते बोगस असल्याचं आम्हाला प्रथम दर्शनी लक्षात आलं. मग त्याच्या आम्ही प्रत्येक वैयक्तिक शेतकऱ्यांनी ज्यांना ज्यांना यात शंका वाटली त्यांना प्रत्येकाला आम्ही तक्रारी करायला लावल्या माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे किंवा तहसीलदार यांच्याकडे. मग त्या तक्रारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं तत्कालीन त्यावेळेस या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी त्रिस्तरीय समिती नियुक्ती केली. त्या त्रिस्तरीय समिती अध्यक्ष पुलकित सिंग हे होते. त्यांनी एक अत्यंत प्रामाणिकपणे
नाही, कोणते सिंग नाव, ते नाव लक्षात आलं. कोण होतं ते नाव लक्ष?
पुलकित सिंग, हा सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंग यांच्या नेतृत्वाखाली ही त्रिस्तरीय समिती स्थापन झाली.
बरं, कुलकित सिंग. अच्छा.
त्या त्रिस्तरीय समितीने अत्यंत प्रामाणिकपणे आणि सखोल अशी चौकशी करून प्रथमदर्शनी 57 कोटी 56 कोटी रुपयाचा घोटाळा झाल्याचा प्राथमिक अहवाल जानेवारी आपल्या फेब्रुवारीच्या शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी यांना दिला. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी या चौकशी समितीची व्याप्ती वाढवून त्यांना अधिकचं मनुष्यबळ दिलं आणि जिल्हा तालुका निहाय सर्वच तालुक्यांची सखोल चौकशी 8च्या नुसार 8 क्षेत्रानुसार सगळी अनुदानाची चौकशी करून कितीचा नक्की कितीचा अपहार झाला, किती खातेदार दुबार आहेत, किती खातेदार असे आहेत की ज्यांच्या नावे जमिनी नसताना त्यांना अनुदान वर्ग करण्यात आलेला आहे, या सर्व चौकशी करण्याचे त्यांना निर्देश दिले.
हो.
त्यानुसार सर्व तालुक्यातील गावांची तपासणी झाली आणि त्यातून ह्या सर्व घोटाळा उघडकीस आलेला आहे.
पण याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला सरकार जेव्हा कोणते अनुदान किंवा मदत करतं तेव्हा तुमचं आधार कार्ड पाहिलं जातं, शेतकऱ्याचा सातबारा पाहिला जातो आणि त्याचं योग्य ते बँकेत अकाउंट आहे की नाही हे पण पाहिलं जातं आणि त्या बँक अकाउंटमध्ये हा सगळा पैसा जमा होतो. मग नक्की याच्यामध्ये या तलाठ्याने अधिकारी नक्की काय केलेलं आहे की एवढं सरकारला दिवसा ढवळ्या फसवलेलं आहे?
शेतकऱ्यांची खरी ओळख ही सातबाऱ्यावर किंवा आठानुसार होते, मात्र ती ओळखच या तलाट्यांनी, कारण की करणारे देणारे तेच होते, त्याच्यामुळं आठाच्या रेकॉर्डमध्ये फेरफार करून त्यांनी ती हा सर्व प्रकार केलेला आहे.
हो. बरं.
आणि तुम्ही जसं विचारलं की बँक खात्यावर वर्ग व्हायला पाहिजे, बँक खात्यावरच वर्ग झालेत, परंतु ते ज्या गावातील त्या परिसरातील असतील त्यांच्या त्या बँकेत ते पैसे वर्ग झाले, त्याच्यामुळे इकडं बोबाटा होण्याचा काही संबंध येत नाही. त्या काही लोकांचे नगर जिल्ह्यातील, बीड जिल्ह्यातील किंवा इतर जिल्ह्यातील नातेवाईक होते, हितसंबंध होते, त्यांनी तिथल्या लोकांची नावे टाकली, ते त्यांच्या त्या शाखेत पैसे जमा झालेत. हा असा घोटाळा या जिल्ह्याबाहेरचे आणि विभागाबाहेरचे सुद्धा, आपल्या मराठवाड्यातीलच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील लाभार्थी सुद्धा यात दाखवलेले आहेत.
अच्छा. म्हणजे जिल्ह्याबाहेरचे किंवा अगदी अच्छा.
तर त्यामुळं हा घोटाळा खूप एक नियोजन पद्धतीने केलेला आहे.
अच्छा. बरं, याच्यामध्ये लोक असं सांगतात की तहसीलदारांचं म्हणजे यांनी बनावट लॉग इन ID वगैरे वापरले ना, सॉरी, तहसीलदारांचं लॉग इन ID यांनी वापरलेलं आहे.
आणि या घोटाळ्यात
पण याचा अर्थ आता तहसीलदाराचं लॉग इन ID तलाठी कसं काय वापरू शकतात? त्याच्यामध्ये वरिष्ठ साखळी पण असू शकते ना?
अगदी बरोबर सर. याच्यात फक्त मी ते सांगणार होतो की तलाठी मंडळ आपलं कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवकच हेच दोषी नाही, तर याच्यात संगणक चालक, लिपिक आणि तहसीलदार यांचा सुद्धा मोठा हात आहे. त्यांच्या आशीर्वादाशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय हा घोटाळा होऊ शकत नाही. कारण की ती काही साधी बाजारात भेटणारी वस्तू नाही की ती आणली ते लॉग इन ID password वापरला, ती अत्यंत गोपनीय असते आणि तालुक्यातील मुख्य अशा तहसीलदाराची ती लॉग इन ID आहे. जर ती लॉग इन ID जर सेफ नसेल तर मग तालुका आणि जिल्हा कसा सेफ राहील? ही चोराच्या हातात तिजोरीच्या चाव्या दिल्यासारखा हा सर्व प्रकार आहे.
अच्छा, अच्छा.
लॉग इन ID म्हणजे काही साधी गोष्ट नाही. त्याच्यातून फक्त ह्या अनुदान वाटपाचाच लॉग इन IDचा आणि पासवर्डचा वापर होतो असं नाही, पुरवठा असेल, मदत पुनर्वसन असेल आणि इतर सगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा येणारा निधी हा तहसीलदार यांच्याकडे येतोय. मग त्या निधीत सुद्धा अपार या लॉग इन IDचा पासवर्डचा गैरवापर करून झाला असेल असा आमचा ठाम आरोप आहे. आणि त्या सर्व खात्याची ज्या ज्या हेडवर बजेट येतं त्या त्या हेडची परत चौकशी व्हायला पाहिजे. जशी अनुदान वाटपाची चौकशी झाली तशी प्रत्येक बजेट, आता इतर सर्व योजनांचं बजेट हे तहसीलदाराकडेच येत आहे, मग त्या तहसीलदाराच्या लॉग इन पासवर्डचा आयडीचा गैरवापर अनेक ठिकाणी झाला असेल असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि त्या सर्व विभागाची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. हे मोठं रॅकेट आहे.
याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचं की अंबड आणि घनसांगवी हे जे दोन तालुके आहेत त्याच्यामध्येच याचं प्रमाण सर्वाधिक दिसतंय.
आघाडीवर.
तर या दोन तालुक्यामध्ये असं काय नक्की गणित आहे की बुवा हे सगळे तलाठी, ग्रामसेवक सगळे एकत्र आले आणि त्यांनी हा सगळा उद्योग केला? याला कोणाचं राजकीय पाठबळ होतं का, आहे का?
नक्कीच नक्कीच नक्कीच, यात काही शंकाच नाही. याला राजकीय वरच एक एक तलाठी 2-2, 4-4 कोटी रुपयाचा घोटाळा आणि बोगस खातेदारांच्या नावे रक्कम वर्ग करण्याचा प्रताप करू शकत नाही. याला नक्कीच राजकीय पाठबळ आहे आणि ते संबंध आता त्या चौकशी अहवालात ते राजकीय तर येणार नाहीत, परंतु तेही शोधणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सुद्धा याच्यावर गुन्हे दाखल झाले तर ते पुढची गोष्टी पोलीस तपासात पूर्ण निष्पन्न होतील की कोण कोण याच्या संबंधात हितसंबंधित आहेत आणि कोणाकोणाच्या हात या घोटाळ्यामध्ये ओले झालेले आहेत.
आतापर्यंत महसूल प्रशासनानं किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी काय काय कारवाई केलेली आहे?
आता निलंबनाची कारवाई झालेली आहे, 10 तलाट्यावर निलंबनाची कारवाई आहे. काही लोकांना खुलासे मागितलेले आहेत, परंतु आमचं म्हणणं आहे की ते निलंबनाची कारवाई ही तुटपुंजी आहे. ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना पाठबळ देण्याचंच काम या निलंबनाच्या कारवाईतून होईल. निलंबन हे 4 महिन्याचं 2 महिन्याचं असेल, त्यानंतर त्यांना सेवेत परत रुजू करण्यात येईल, करून घेण्यात येईल. त्यामुळं आमची अशी मागणी आहे की या सर्व दोषी तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांच्यावर बडतर्फीची कारवाई व्हावी, त्यांच्यावर शासकीय निधीचा अपार केल्याचा गुन्हे दाखल व्हावे. दरोड्यासारखाच प्रकार हा आहे, त्याच्यामुळे त्या आर्थिक फसवणुकीचे आणि संबंधित जे काही गुन्हे असतील, आता ते कायदे तज्ञ सांगू शकतील, ते सर्व गुन्हे त्यांच्यावर दाखल व्हावे. आणि नैसर्गिक आपत्तीच्या कामामध्ये यांनी हलगर्जीपणाच केलेला आहे, त्यामुळे नैसर्गिक आपत्ती नियमनाच्या कलमानुसारही यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे.
पण
तसेच त्यांच्याकडून अपहरित केलेली रक्कम वसूल करावी, त्यांच्या सेवा पुस्तिकेवर तसे नोंद, ह्या बोजाच्या नोंदी कराव्यात, ते तहसीलला आणि जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार असतील ते त्यांनी वापरावे आणि यांच्या सेवा पुस्तिकेवर सुद्धा तिचे बोजे टाकावे.
एक शेतकऱ्याचं जर समजा काही लोन थकलं तर त्याच्या सातबाऱ्यावरती बोजा टाकला जातो. तर या तलाठी, ग्रामसेवक यांच्या पण सातबाऱ्यांवरती किंवा त्यांच्या प्रॉव्हिडंट फंड वगैरे असेल त्याच्यावरती बोजा टाकावा असं तुम्हाला वाटतं का?
हो नक्की सर, माझं तेच म्हणणं आहे ना, त्यांच्या सेवा पुस्तिकेवर त्याच्यानंतर त्यांच्या ज्या काय मालमत्ता असतील त्याच्यावर हा बोजा आला पाहिजे. आमच्याकडे वाळू माफियाने जर हैदोस घातला, त्यांनी जर वाळू चोरी केली तर त्यांनी जी काय वाळू चोरी केली असं निदर्शनात आलं तर त्याच्या वाहनावर आणि त्याच्या सातबाऱ्यावर बोजा टाकण्याचा प्रकार होतोय, तसाच प्रकार या प्रकरणातही व्हावा, जेणेकरून उद्या त्याला अशी कोणतीही एखादी ही वृत्ती येते ती ठेचून निघेल आणि कोणाचीही हिंमत होणार नाही.
ओके, पण याच्यामध्ये आणखीन इतर जालना जिल्ह्यामधल्या इतर तालुक्यांमध्ये काही प्रकार घडल्याचं काही तुमच्या काही कानावर आहे का?
नाही, चौकशीचे आदेश दिलेले, ते चौकशी सुरू आहे. त्याची आकडेवारी आता अंतिम अहवालामध्ये जो 72 पानी अंतिम अहवाल आलेला आहे तो शासनाला करणार आहे जिल्हाधिकारी.
हो.
ते तो अहवाल सपूर्द झाल्यानंतर तो सार्वजनिक होणार आहे. तो सार्वजनिक झाल्यानंतर आपल्याला त्यातल्या प्रत्येक बाबी लक्षात येतील, कोणत्या तालुक्यात किती आहे. प्रथमदर्शनी जे दोषी तलाठी आहेत तर त्यांची निलंबनाची कारवाई झाली. ज्यांनी त्या चौकशी समितीसमोर आपलं म्हणणं मांडलेलं नाही, खुलासे दिलेले नाहीत, अशा निगरगट्ट तलाठ्यांची ही आता निलंबनाची कारवाई झालेली आहे. इतर जे नाव आहेत तर ते आपल्याला अंतिम अहवाल आल्यानंतर कळणार आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावर आपण
तर सुरेश राव, धन्यवाद तुम्ही लेट्सअपशी संवाद साधल्याबद्दल आणि या प्रकरणाचा पाठपुरावा तुमच्यासारखे कार्यकर्ते यापुढेही करत राहतील अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद. नक्की सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you, thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळा आहे, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.